सद्गुरुस जावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेवील जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामा आड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार चित्ती चिंता वा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकार तेथे न राहे सारासार विचार वृत्ती राही अभिमानाला धरून तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे ते ते रामच होईजे, ऐसी ठेवावी वृत्ती रघुनंदन आनावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालवा वयास उपाय दुजान सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतःच आपण तैसे राम करता हा भाव ठेविता चित्ती रहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सज्ज त्याने संतुष्ट होईल जग स्वार्थ खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वांहून आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन निसंशय करावी वृत्ती आपण सद्गुरूच जावे शरण संशयविरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राहे रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याच्या सत्तेने त्या रघुपती स त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामा पायी जडली धन्य धन्य सज्जनी मानिली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाणं तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई ऐसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात परापचंती वैखरी वाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी नामा परती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम, रंग, राम नाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा विन राम जैसे पाकळ्यान विन फुल जाण नाम जाने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच होईल हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण आजचे बोधवचन त्राताराम जाणून चित्ती નિર્ભય કરાવી આપલી વૃત્તિ જય જય રઘુવીર સમર્થ